डोळ्यांची हो इंद्रायणी, माझ्या व्यथेची गाथा हो, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये.
मित्र हो नमस्कार, मी सूर्यकांत डोळसे, पाटोदा, जिल्हा बीड. आपल्या सर्वांचं माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती मनपूर्वक स्वागत करतो आहे. माझा हा सूर्यकांती लाईव्ह यूट्यूब चॅनल म्हणजे खास मराठी वात्रटिकांसाठी वाहिलेला पहिला आणि एकमेव यूट्यूब चॅनल आहे. गेल्या 30 वर्षातील शेकडो वात्रटिकांचा अनुभव माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती आपण घेऊ शकता. तेव्हा बघूयात आणि ऐकूयात आजची वात्रटिका.
आजची वात्रटिका आहे सुपारी आणि खंडणी. सदरील वात्रटिका माझ्या दैनिक झुंजार नेताच्या फेरफटका या वात्रटिका सदरामध्ये 28 डिसेंबर 2024 रोजी प्रसिद्ध झालेली आहे. तेव्हा आजच्या वात्रटिकेचं नाव आहे सुपारी आणि खंडणी. सुपाऱ्या आणि खंडणीचा सगळीकडूनच जप आहे. सुपाऱ्या आणि खंडणीचा सगळीकडूनच जप आहे. नैतिकतेच्या व्यवहाराला अनैतिकतेचा शाप आहे. नैतिकतेच्या व्यवहाराला अनैतिकतेचा शाप आहे. अनैतिकतेचा शाप आहे. पुन्हा एकदा पहिलं कडवं. सुपारी आणि खंडणीचा सगळीकडूनच जप आहे. सुपारी आणि खंडणीचा सगळीकडूनच जप आहे. नैतिकतेच्या व्यवहाराला अनैतिकतेचा शाप आहे. नैतिकतेच्या व्यवहाराला अनैतिकतेचा शाप आहे. अनैतिकतेचा शाप आहे. सदरील वात्रटिकेचं पुढचं आणि दुसरं कडवं. नैतिक आणि अनैतिकतेमध्ये, नैतिक आणि अनैतिकतेमध्ये पुसट अशी सीमारेषा आहे. नैतिक आणि अनैतिकमध्ये पुसटशी अशी सीमारेषा आहे. सुपारी आणि खंडणीची त्यामुळेच वाढती भाषा आहे. सुपारी आणि खंडणीची त्यामुळेच वाढती भाषा आहे. त्यामुळेच वाढती भाषा आहे. पुन्हा एकदा सदरील वात्रटिकेचं दुसरं कडवं. नैतिकतेमध्ये आणि अनैतिकतेमध्ये, नैतिकतेमध्ये आणि अनैतिकतेमध्ये पुसट अशी सीमारेषा आहे. नैतिकतेमध्ये आणि अनैतिकतेमध्ये पुसटशी अशी सीमारेषा आहे. सुपारी आणि खंडणीची त्यामुळेच वाढती भाषा आहे. सुपारी आणि खंडणीची त्यामुळेच वाढती भाषा आहे. त्यामुळेच वाढती भाषा आहे. सदरील वात्रटिकेचं शेवटचं, तिसरं आणि पुढचं कडवं. वाजलेल्या सुपाऱ्या बघून, वाजलेल्या सुपाऱ्या बघून खंडणीलाही उकळी आहे.
वाजलेल्या सुपाऱ्या बघून खंडणीलाही उकळी आहे. वाटेकऱ्यांच्या हातामध्ये फुल ना फुलाची पाकळी आहे. वाटेकऱ्यांच्या हातामध्ये फुल ना फुलाची पाकळी आहे. फुल ना फुलाची पाकळी आहे. सदरील वात्रटिकेचं हे तिसरं आणि शेवटचं कडवं पुन्हा एकदा. वाजलेल्या सुपाऱ्या बघून, वाजलेल्या सुपाऱ्या बघून खंडणीलाही उकळी आहे. वाजलेल्या सुपाऱ्या बघून खंडणीलाही उकळी आहे. वाटेकऱ्यांच्या हातामध्ये फुल ना फुलाची पाकळी आहे. वाटेकऱ्यांच्या हातामध्ये फुल ना फुलाची पाकळी आहे. फुल ना फुलाची पाकळी आहे. आजच्या वात्रटिकेचं नाव होतं सुपारी आणि खंडणी.
ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका. मराठी वात्रटिकांकडे बघण्याचा पारंपरिक दृष्टिकोन बदलून दाखवणाऱ्या 1000पेक्षा जास्त वात्रटिकांचे व्हिडिओज आपण ऐकू आणि बघू शकता माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती. आपण जर चॅनलवर प्रथमच येत असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, घंटीचं बटन दाबा, जे आवडतंय ते लाईक करा, जे आवडणार नाही ते डिसलाईक करा. आपल्या सूचना आणि प्रतिक्रिया त्या ठिकाणी लिहायला विसरू नका. आपल्या सूचना आणि प्रतिक्रियांचं नेहमीच स्वागत आहे. माझ्या कुठल्याही वात्रटिका इतरांशी शेअर करण्यासाठी कुठल्याही वेगळ्या परवानगीची गरज नाही. माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलची लिंक इतरांशी शेअर करायला विसरू नका. ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका.
सूर्यकांती, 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 सूर्यकांती.